पारंपरिक विवाहापेक्षा वेगळं जाऊन आम्हाला कोर्ट मॅरेज करायचं आहे. अशा परिस्थितीमध्ये नेमकं कोर्ट मॅरेज करण्यासाठी आणि आपला विवाह नोंदवण्यासाठी नेमकं कोणकोणती कागदपत्रे लागतात, आपल्याला कोणत्या कार्यालयामध्ये जावं लागतं, तिथे गेल्यानंतर नेमकं संपूर्ण प्रक्रिया कशी असणार आहे, आपल्यासोबत साक्षीदार म्हणून किती लोक असणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला मिळणार आहे. तेही अगदी सहज आणि सोप्या भाषेमध्ये. तुम्हाला सगळी प्रक्रिया पार पडताना हा व्हिडिओ बघितल्यानंतर कोणतीही अडचण येणार नाही. चला तर समजून घेऊया आपल्या सहज सोप्या आणि अगदी साध्या भाषेमध्ये. मी ॲडव्होकेट सौरभ. मुळात कोर्ट मॅरेज कशाला म्हणतात हे आपण बघूया. ज्या लग्नामध्ये कोणत्याही धार्मिक विधी, प्रथा, परंपरा पाळली जात नाही किंवा सर्वसामान्यपणे धार्मिक लग्नामध्ये पाळले जाणारे जे कोणती गोष्ट आहे ती कधीच पाळली जात नाही. म्हणजे ना बँड असतो, ना बाजा असतो, ना मोठ्या संख्येमध्ये उपस्थित वऱ्हाडी, ना तिथे गावभर जेवण असतं, ना मंडप, ना कोणत्याही प्रकारचं डेकोरेशन आणि धार्मिक विधीचा तर प्रश्नच येत नाही. येथे फक्त लग्न करणारी मुलगी आणि मुलगा, दोन हार, दोघांच्याही जवळचे बोटावर मोजणे इतके नातेवाईक असतात आणि हा विवाह सब रजिस्टर ऑफिस म्हणजे दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये पार पडतो. अन्य संपूर्ण प्रक्रियेला न्यायालयाकडून मान्यता मिळते, म्हणून ह्या विवाहाला न्यायालयीन विवाह म्हणजे कोर्ट मॅरेज असे म्हणतात. विशेष विवाह कायदा एकोणावीसशे छप्पन्न सॉरी चोपन्न Special Marriage Act nineteen fifty four या आधारावर संपूर्ण कोर्ट मॅरेज पार पडतं. सगळ्या दोन वेगवेगळ्या धर्माचे, जातीचे, पंथाचे लोक एकत्र येऊन ते विवाह करू शकतात. कोर्ट मॅरेजमध्ये जात, धर्म, पंथ याचं कोणतंही बंधन नाही, त्याच्या नियम व अटी असं काहीच नसतं. धर्मनिरपेक्ष पद्धतीने संपूर्ण कोर्ट मॅरेजची प्रक्रिया पार पडते. आता मुद्दा आला तो म्हणजे कोणकोणती कागदपत्र व अटी पूर्ण करावे लागतात. यामध्ये सर्वात पहिले मुलाचे वय एकवीस आणि मुलीचे वय अठरा पूर्ण असायला हवे. मुलगा आणि मुलगी दोघेही जण पूर्णपणे मानसिकदृष्ट्या स्वतःचा निर्णय संपूर्णपणे स्वतः घेण्यासाठी सक्षम असावे. दोघांपैकी कोणाचेही सध्याच्या परिस्थितीमध्ये लग्न अस्तित्वात नसावे. म्हणजे दोघांपैकी कुणाचंही या अगोदर लग्न झालं असेल तर त्याचं डायव्होर्स, घटस्फोट झाला असेल तर ते प्रमाणपत्र आवश्यक आहे. आणि मुलगा आणि मुलगी कायद्याने ठरवून दिलेल्या तत्वानुसार नातेसंबंधामधील नसावे, ह्या झाल्या त्याच्या अटी. आणि वयाचा सक्षम पुराव्यासाठी जन्म दाखला किंवा आपण जेव्हा शाळा सोडतो तो दाखला, दहावीचे प्रमाणपत्र अशा प्रकारची अत्यंत पायाभूत कागदपत्र लागतात.
वयाच्या पुराव्यासाठी ही कागदपत्र पुरेशी आहे. त्यानंतर आपण राहतो त्या ठिकाणचा पुरावा म्हणजे रहिवासी, आधार कार्ड, मतदान कार्ड, ration card, light bill यापैकी कोणतेही एक कागदपत्रे लागते. मुलगा आणि मुलगी यांच्या दोन्ही बाजूने तीन तीन प्रौढ साक्षीदार, त्यांच्यासोबत त्यांचे ओळखपत्र व त्यांचा रहिवाशाचा पुरावा आपल्याला लागतो, म्हणजे ते कुठे राहतात. मग आता ही झाली संपूर्ण कागदपत्र. पण आता कागदपत्र आणि तीन साक्षीदारांसोबत आपल्या दुय्यम निबंधक कार्यालय म्हणजे सब रजिस्टर ऑफिस, जे बहुतांश वेळा कलेक्टर ऑफिसच्या परिसरातच असते. मुलगा किंवा मुलगी ही ज्या शहरामध्ये कमीत कमी तीस दिवस किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीपासून राहत आहे तेथील सब रजिस्टर ऑफिसमध्ये एक लेखी नोटीस अर्जासोबत त्यांना द्यावी लागते. अर्ज अत्यंत सोप्या पद्धतीने असतो की आम्ही दोघं एकमेकांशी लग्न करण्याचे ठरवले आहे. त्यात मुलगा आणि मुलीचे आधार कार्ड, वयाचा पुरावा, संपूर्ण नाव आणि पत्ता, व्यवसाय आणि आपण यापूर्वी अविवाहित होतात का किंवा आपला घटस्फोट झाला आहे असेल तर त्यामध्ये ॲड करायचे आणि नसेल तर प्रश्नच येत नाही. आणि त्यापुढे आम्ही एकमेकांचे कायद्यानुसार जवळचे नातेवाईक नाही आहोत हे सगळे लिहून हा अर्ज तयार होतो. आणि हा अर्ज दिल्यानंतर मग त्या कार्यालयीन विवाह अधिकारी त्याची नोटीस कार्यालयाच्या बोर्डवरती लावतात आणि तीस दिवस ती नोटीस त्या बोर्डावर असते. तीस दिवसाच्या आत कोणी त्या नोटिसीच्या आधारावर विवाहावरती काय ऑब्जेक्शन, काय आक्षेप घेतले तरच त्या विवाहाला काय अडचण येते, नाहीतर तीस दिवसामध्ये त्या नोटीसवर कोणी काहीच बोललं नाही तर ती प्रक्रिया ॲटोमॅटिक आपोआप पुढे जाते. मग ही तीस दिवस झाल्यानंतर नव्वद दिवसाच्या आत मुलगा आणि मुलगी म्हणजे वर आणि वधू यांना त्यांच्या तीन तीन साक्षीदारांसोबत प्रत्यक्ष हजर राहून सही करावी लागते व शपथ घ्यावी लागते. ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तेथील उपस्थित विवाह अधिकारी, मॅरेज ऑफिसर त्या विवाहाची संपूर्ण नोंद नोंद पुस्तकात करून घेतात आणि त्या विवाहाचे अधिकृत प्रमाणपत्र ते देतात. अशाच पद्धतीने ही सगळी कोर्ट मॅरेजची प्रक्रिया पार पडते. अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत कोर्ट मॅरेजचे प्रमाणपत्र मिळण्यापर्यंत आपण सगळं सोप्या पद्धतीने समजून घेण्याचा यामध्ये प्रयत्न केला. तरीसुद्धा आपल्याला अधिक माहिती हवी असेल किंवा एखादी गोष्ट स्पष्ट होत नसेल तर आपण व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये ते विचारू शकता. आम्ही आमची नक्कीच मदत करू. धन्यवाद.